मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई हे कोणताही द्वेष मनात न ठेवता युवक वर्गाला सोबत घेत सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवणाऱ्या अनिल भाऊ देसाई यांना राजकारणातही उज्ज्वल भविष्य आहे. सर्वसामान्य जनतेशी त्यांची नाळ वाखाणण्याजोगी आहे. देसाई कुटुंबांनी हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार महादेवराव जानकर यांनी केले आहे. म्हसवड येथे महेंद्र भैया देसाई युवा मंच यांच्या वतीने सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून म्हसवड येथे भव्य नाईट क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील, अनिल भाऊ देसाई, बबनदादा वीरकर, किशोर सोनवणे, प्राध्यापक विश्वंभर बाबर, किरण बाबर, अरुण माने, बाळासाहेब काळे, पृथ्वीराज राचीमाने, विकास गोंजारी, दादासाहेब दोरगे, मामूशेठ वीरकर, आप्पासाहेब पुकळे, युवराज सूर्यवंशी, दादासाहेब शिंदे, युवराज बनगर, जालिंदर खरात आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील बोलताना म्हणाले, अनिल देसाई यांनी खेड्यापाड्यांमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी केलेलं काम आदर्शवत आहे. इथल्या जनतेसाठी कोणताही स्वार्थ न ठेवता जनहितासाठी सामाजिक कार्य करत राजकारण आणि समाजकारण याचा समतोल अनिल देसाई यांनी ठेवला आहे. एक निष्कलंक नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. अनिल देसाई यांनी क्रिकेट सामन्यातून तरुणांना खेळाची संधी प्राप्त करून दिली आहे. यावेळी अनिल देसाई म्हणाले, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना नवीन दिशा देण्याचा प्रयत्न आजवर केला असून समाजातील तरुण पिढी ढाब्यावर न जाता शिक्षण क्षेत्रात अधिक सक्षम करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. विविध खेळाच्या माध्यमातून तरुण पिढी ही भविष्यातील सक्षम, बलशाली भारताचे आधारस्तंभ आहे. सुसंस्कृत पिढी घडवण्याचे काम राजकीय नेते मंडळी यांनी केले तर समाजाला नवी दिशा मिळेल, असे मत देसाई यांनी व्यक्त केले. यावेळी महेंद्र देसाई मित्रमंडळ यांच्या वतीने अनिल देसाई यांचा सत्कार करण्यात आला. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल माने, देवापूर. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.